गणेश चतुर्थीच्या 4 दिवस अगोदर चोर गणपतीची केली जाते प्रतिष्ठापना. चोर गणपती बसवण्याची येथे शेकडो वर्षांची परंपरा. आज SANGLI च्या गणपती मंदिरात चोर गणपती विराजमान. श्री गजानन हे SANGLI चं आराध्य दैवत असून सर्व धर्मियांचं ते श्रद्धास्थान आहे. चोर गणपती बसवण्याची येथे शेकडो वर्षांची परंपरा आहे. गणेश चतुर्थीच्या 4 दिवस अगोदर या गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते. श्री गणपती पंचायतन संस्थानच्या SANGLIतील प्रसिद्ध गणपती मंदिरात हा चोर गणपती बसवला जातो. गणेश चतुर्थीला सर्वत्र थाटामाटात गणेशाचं आगमन होतं. SANGLIत मात्र 4 दिवस अगोदरच गणेशाचं आगमन होतं. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी या काळात हा गणपती बसवला जातो. कोणालाही माहिती न पडता गणेशाची स्थापना होते आणि म्हणून या प्रथेला चोर गणपती म्हणतात. SANGLIमध्ये गेल्या 200 वर्षांपासूनची ही परंपरा सुरू आहे. चोर गणपतीची मूर्ती कागदी लगद्यापासून बनवली जाते. या मूर्तीचं विसर्जन केलं जात नाही, याचं जतन केलं जातं. या मूर्तीला सुखरूप ठिकाणी ठेवलं जातं. या गणपतीबरोबरच गणेश चतुर्थीला नियमित गणेशाची स्थापना होते आणि या ठिकाणी 5 दिवस आराधनेचा सोहळा असतो. राजे विजयसिंह पटवर्धन यांच्या श्री गणपती पंचायतन संस्थानच्या या सोहळ्यासाठी अनेक राज्यातील शेकडो भाविक येतात. या ठिकाणचे गणपती मंदिर प्रसिद्ध असून हा नवसाला पावणारा गणपती आहे. या परिसरातील प्रतिपदेला पहाटे 5 वाजता पारंपरिक पद्धतीनं चोर गणपतीची प्रतिष्ठापना झाली आहे. 3.5 फुटांच्या 2 मूर्तींची प्रतिष्ठापना होते. 200 वर्षापूर्वी कागदाच्या लगद्यापासून पर्यावरणपूरक मूर्ती तयार करण्यात आली होती, तेव्हापासून ती तशीच आहे. दरवर्षी रंगरंगोटीशिवाय तिला हात लावला जात नाही. मुख्य मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्हीही मूर्त्या बसवण्यात येतात. भाविक भक्तांना हात लावून दर्शन घेता येतं. उत्सवानंतर मूर्ती सुरक्षित स्थळी ठेवण्यात येतात. या परिसरातील एकात्मता मंदिर असून येथे सर्व धर्मीयांचे पवित्र धर्मग्रंथ ठेवण्यात आले आहेत. 5व्या दिवशी मिरवणुकीने येथील गणेश मूर्तीचं विसर्जन केलं जातं.
संस्थांचा श्री गणपती उत्सव चैत्र नाही, भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी अखेर हा उत्सव साजरा करण्यात येतो. त्याकरता दोन गणपती तयार केलेले मोठे, ते कागदी लगद्यापासून केलेले आहेत आणि गावातले गणपती चतुर्थीला बसतात, हा प्रतिपदेला बसतो, त्यामुळं लोकांना समजत नाही, त्यामुळं त्याला चोर गणपती नाव पडलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.